केंद्र शासनाने सुरू केलेल्या महिलांसाठी नवीन योजनेबाबतची माहितीच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या योजनेमध्ये केंद्र शासनाकडून महिलांसाठी विमा सखी योजना राबविण्यात येणार आहे. विमा सखी म्हणून काम करणाऱ्या महिलांना मानधन देण्यात येणार आहे. अवघ्या 3 वर्षात LIC महिलांना तब्बल 2,16,000 रुपयांचं मानधन देणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी हरियाणा दौऱ्यावर असताना विमा सखी योजनेचे शुभारंभ केलेला आहे. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र सरकारने विमा सखी योजना जाहीर केली. विमा सखी योजनेमुळे महिलांना रोजगार मिळवण्याची संधी निर्माण होणार आहे. LICकडून विमा सखी योजना राबविण्यात येणार आहे. 3 वर्षात LICकडून 2,16,000 रुपयाचे मानधन विमा सखींना देण्यात येणार आहे. विमा सखी योजनेअंतर्गत पुढील 3 वर्षात 2 लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न असणार आहे. या योजनेसाठी महिलांचे शिक्षण 10वी पूर्ण आणि किमान वय वर्ष 18 असणे आवश्यक आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. तर या योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 वर्ष प्रशिक्षण दिले जाणार आहे. विमा सखी योजनेअंतर्गत महिला एजंटना पहिल्या वर्षी 7,000 रुपये प्रति महिना, दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये प्रति महिना दिले जातील. याशिवाय विमा सखींनाही कमिशनचा लाभ मिळणार आहे. 3 वर्षात 2 लाख विमा सखींची नियुक्ती करण्याची LICची योजना आहे. प्रशिक्षण घेतल्यानंतर या महिला LIC agent म्हणून काम करू शकतात. तर पदवीधर विमा सखींना LICमध्ये विकास अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळेल. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी LICच्या अधिकृत वेबसाईटवर जाणे आवश्यक आहे. ती वेबसाईट मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपण ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. त्यानंतर आपण दिलेल्या पहिल्या LICच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर गेल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, LIC विमा सखी योजनेची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये क्लिक here to apply यामध्ये आपल्याला क्लिक करायचे आहे की त्याच्यानंतर आपण LIC विमा सखी योजनेच्या नवीन इंटरफेसवर गेलेलो आहोत. त्यानंतर आपण शेवटी बघूया, स्क्रोल करत करत खालती यायचं आहे. खालती आल्याच्या नंतर यामध्ये क्लिक here for विमा सखी यावर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर नवीन पुन्हा एकदा इंटरफेस ओपन होणार आहे. हे या प्रकारचा तो फॉर्म असणार आहे. त्यामध्ये तुमचं स्वतःचं नाव टाकावं लागेल, जेंडर फिमेल आहे, नॅशनॅलिटी इंडियन, त्यानंतर तुमची स्वतःची जन्मतारीख यामध्ये डेट ऑफ बर्थ या याच्यामध्ये तुम्हाला फिल करायची आहे. एंटर मोबाईल नंबर, नंतर एंटर ईमेल ID, तुमचा स्वतःचा पत्ता यामध्ये तुम्हाला टाकावा लागेल. तसेच तुमचा स्वतःचा पिनकोडसुद्धा टाकावा लागेल. तुम्ही LIC इंडियाच्या कोणत्याही एजंट, डेव्हलपमेंट ऑफिसर, कर्मचारी किंवा मेडिकल एक्झामिनरशी संबंधित असाल तर यस किंवा नो असा हे आहे. त्यामध्ये इंटरफेस त्या तुम्हाला तुम्ही असाल तर येस करावं लागेल, नसाल तर नो असा करावं लागेल. त्यानंतर दिलेला योग्य तो कॅप्चा टाकल्याच्या नंतर डावीकडे असलेल्या सबमिट बटनावर सबमिट म्हणून टाकायचं आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन योजनेच्या माहितीच्या व्हिडिओमध्ये.